दारू प्यायची असेल तर हातभट्ट्यावरची पिऊ नका, पुड्या खाऊन पंकजा मुंडेंच्या कार्यकर्त्यांना सल्ला. संपूर्ण माहिती. पंकजा मुंडे यांनी काय म्हटले, रक्तदान करताना त्या कार्यकर्त्यांना काय म्हणाल्या याची सविस्तर माहिती बघूया. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला संपूर्ण पहा. दारू प्यायची असेल तर हातभट्टीची पिऊ नका असा सल्ला भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी कार्यकर्त्यांना दिला आहे. गोपीनाथ मुंडे यांची आज जयंती आहे. त्यानिमित्ताने बीडमध्ये विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच गोपीनाथ गडावर रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पंकजा मुंडे यांनी हे वक्तव्य केलंय. रक्तदान करताना त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला आणि त्यांना हा सल्ला दिला. नेमकं म्हटलं काय पंकजा मुंडे यांनी? दारू प्यायची असेल तर हातभट्टी पिऊ नका, त्याने विषबाधा होतो. मी पिण्याला नाही म्हणत नाही, तंबाखू आणि पुड्या खाणं बंद करा आणि खाऊन कुठेही थुंकू नका, त्याने कॅन्सर होतो. तंबाखू पुड्या खाऊन तुम्ही मंदिराजवळ थुंकता असं दिसतं ते, यामुळे तंबाखू पुड्या खाऊ नका. तसेच चांगलं चांगलं खा, मांस मच्छी व्हेजिटेरियन खा आणि निरोगी राहा, असा सल्लाही पंकजा मुंडे यांनी कार्यकर्त्यांना दिला. गोपीनाथ गडावर मुंडे यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर होतं. रक्तदान करताना पंकजा मुंडे यांनी हे वक्तव्य केलं आहे. तर त्यामध्ये गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीनिमित्त बारा डिसेंबर या दिवशी दरवर्षी कार्यकर्ते मोठ्या संख्येने गोपीनाथ गडावर जमतात. या सर्वांनी यावेळी आपापल्या गावात आपल्या आवडीप्रमाणे जयंती साजरी करावी, तसेच गोपीनाथ मुंडे यांचे विचार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवावं असं आवाहनही पंकजा मुंडे यांनी केलं आहे. गोपीनाथ मुंडे साहेबांचं स्वप्न जनतेसाठी होतं, त्याच्यासाठीच त्यांनी मला तुमच्या सगळ्यांच्या ओठीत टाकलं आहे. गोपीनाथ मुंडे शंभर वर्ष जगावेत असं तुम्हाला आणि आपल्याला सगळ्यांनाच वाटत होतं, मात्र गोपीनाथ मुंडे जगू शकले नाहीत. मी प्रभू वैद्यनाथला अभिषेक केला, बुद्ध विहारात जाऊन प्रार्थना केली, हजरत मलिकशाह दर्गा या ठिकाणी चादरही चढवली आणि गोपीनाथ मुंडे यांच्यासाठी प्रार्थना केली. माझे बाबा गोपीनाथ मुंडे आज आपल्यात नसले तरीही त्यांचे विचार आणि संस्कार आजही आपल्यात आहेत, असं पंकजा मुंडे यांनी म्हटलं आहे. तर अशी ही सविस्तर माहिती. या संदर्भात नवीन काही माहिती आल्यास ती आपल्याला ह्या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.